दरवर्षी नव्या उमेदेत शेती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या नशिबी यावर्षी अपयशच हाती आले असून निसर्गासोबत मायबाप शासनानेही दगा दिल्याने सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांच्या हाती यावर्षी निराशाच आली आहे. एका शेतकऱ्याने काढलेल्या हिशोबानुसार सोयाबीनचा एकरी खर्च अठरा हजार तर उत्पन्न सोळा हजाराची अशी परिस्थिती झाली असून दोन हजाराचा घाटा झाल्याचे दिसून येत आहे. जून महिन्यात उशिरा आलेल्या पावसाने ऑगस्ट ते सप्टेंबर या शेंगा भरण्याच्या काळात पाऊस कमी झाल्याने शेंगा भरल्याच नाही तर भरलेल्या शेंगांतील दाण्याचा आकार हा बारीक झाला, त्यामुळे त्याचवेळी एकरी उतारी घसरली असल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये होती. तो अंदाज आज खरा ठरल्याने दिसून येत आहे. सरासरी एकरी सात ते सहा पोते उतारी लागत असलेल्या नुकसान यावर्षी तीन ते चार पोत्यांची उतारी लागत आहे. झालेले नुकसान हे प्रत्यक्षात मोठे दिसत नसल्याने तरी सोयाबीन उत्पादन शेतकऱ्याचे एकरी दोन हजार नुकसान झाल्याचे केलेल्या हिशोबावरून दिसून येत आहे. निसर्गाने दगा दिल्यानंतर शासनाकडून पीक विमा नुकसान भरपाई मिळणार या आशेने शेतकरी आस लावून होते, मात्र तीही आशा धूसर झाल्याने आता शेतकरी पूर्णतः पिचला गेला आहे. अशातच सहा ते सात हजारावर गेलेल्या सोयाबीनचे भाव यावर्षी चार हजारावर आले आहे. अशातच एकरी सोयाबीनचा खर्च अठरा हजार सातशे तर उत्पन्न सोळा हजार आठशे असे दिसून येत आहे. यावर एकोणीस हजार रुपये असा तोटा दिसून येत आहे. शेतकऱ्यांचा हा खर्च सोशल मीडियावर वेगाने पसरत आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.